प्रथमतः बैलगाडी मालकांना या ठिकाणी अं, माफी असावी. देवाच्याच दारात आहे, परंतु आता काय नेट चालना आणि नेटवर्कच्या पुढं कोणाचं काय चालू शकत नाही. नेट विषय जिओ एअरटेल सगळं चेक केलं, कुठल्यालाच रेंज नाही. सव्वीस गट आपण काढलेले, त्या सव्वीस गटाच्या पीडीएफ आपल्याला एक पंधरा मिनिटात, पंधरा ते वीस मिनिटात ग्रुपला पडतील. बाकीच्या ज्या चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत त्या आता या ठिकाणी टोटल चिठ्ठ्या मोजल्या जातील आणि एवढ्या चिठ्ठ्या सकाळी मैदानात लाईव्हला लॉट काढले जातील चालू, कारण आता नेटवर्कचा एवढा इश्यू आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना जागवण्यात किंवा ते लाईव्ह अडकणार, बंद होणार, त्यात मजा नाही. त्याकरता सव्वीस गट जे काढलेत आपण ते पंधरा मिनिटात आपल्याला पंधरा मिनिटात ते अर्ध्या तासात पीडीएफ ग्रुपला पडतील आणि ज्या राहिलेल्या चिठ्ठ्या आहेत त्या सकाळी मैदानात इथं पहिला गट खाली पळायला जाताना राहिलेल्या काढून घेतल्या जातील लाईव्ह मध्ये. तर बैलगाडी मालकांना अं, दिलगिरी व्यक्त करतो. चुकबुल देणं घेणं माफी असावी. बाळूमामांच्या दारात आहे, परंतु नेटवर्क पुढे काय करू शकत नाही. त्यामुळे आता हे चिठ्ठ्या तुमच्या समोर मोजतोय आणि एवढ्या चिठ्ठ्या सकाळी ह्यात एक सुद्धा चिठ्ठी वाढणार नाही. जेवढ्या एवढ्या चिठ्ठ्या मोजल्यात तेवढ्या चिठ्ठ्या तिथं सकाळी उचलल्या जातील. चिठ्ठ्या मोजायला चालू करा शर्ट.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
एखादी बघा.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस,
हॅलो.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट,
फोन करतो.
हम्म, डबल गेली. सहासष्ट.
सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर,
करतो फोन.
चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहात्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद आणि
हॅलो. नाही, तिथं आता
हम्म.
नव्वद.
सकाळ मैदानात गट काढायचे काय?
हा, तुमचे नव्वद आणि शहाण्णव अठरा
शहाण्णव. शहाण्णव.
सव्वीस पर्यंत काढले.
एकशे शहाऐंशी पावत्या या ठिकाणी शिल्लक आहेत.
एकशे
एवढ्याचेच लॉट निघणार. ह्याच्या व्यतिरिक्त थांबा, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त हातामध्ये सर डावर एकी चिठ्ठी ऍड नाही झाली पाहिजे.
हो हो, जे निघले त्याचे.
नाही, मंदिरात ठेवणार नाही. देवा देवा
मंदिरात चिठ्ठ्यावर ठेवणार. थांबा थांबा, चालू आहे, इकडे आले तुम्ही. ते आता इथं पावत्या मधल्या सव्वीस गट काढलेत. त्या सव्वीस गटाचे फोटो आपल्याला पाच मिनिटात येतील, अं, पंधरा मिनिटात. आणि राहिलेल्या पावत्या आपल्या समोर मोजल्यात, एकशे शहाऐंशी पावत्या आहेत. त्या पावत्या सकाळी मैदानात लॉट लाईव्ह काढले जातील. ह्याच्यात एकही चिठ्ठी वाढणार नाही आणि ह्या चिठ्ठ्या सगळ्या आता बाळूमामांच्या मंदिरात ठेवल्या जाणार आहेत.
चिठ्ठ्या मंदिरात ठेवणार.
तर बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. जे सव्वीस गट आहेत पहिले आपले पीडीएफ पडणार आहेत.
सकाळी लवकर
सकाळी नऊला बरोबर मैदान चालू होईल आणि राहिलेले या ठिकाणी लाईव्हला चिठ्ठ्या काढल्या जातील. सहकार्य करा. आता चुकबुल देणं घेणं पुन्हा एकदा माफी मागतो सगळ्यांची, कारण नेटवर्कचा नेटवर्क चालला नाही, त्यामुळं काहीच करू शकलो नाही. प्रयत्न केला लाईव्हचा, परंतु प्रॉब्लेम असल्यामुळे बंद केलं आणि ही मुलाखत टाकलेली आहे. ह्या एकशे शहाऐंशी पावत्या आता बाळूमामांच्या मंदिरात ठेवल्या जातील. ठेवा लागलीच, कॅमेरा दाखव.
हा, आता राहिलेलं लॉट सकाळ सव्वीस निघाले त्या सव्वीस पडतील दहा पंधरा मिनिटात.
हे धरा, तुमचं कोण आड्यावालं होतं बघा.
शरद ड्रायव्हरचा मोबाईल माझा.
हो,
हा ना इकडे मग
आता काय नाही तसलं बंद.
निसर्गाच्या पुढे काय करू शकत तुम्ही, काय करू शकत
निसर्ग नेटवर्कच्या पुढे काय नाही करतायत.
हा,
तर बैलगाडी मालकांना विनंती आहे,
काढून तर कुठं
नाही ना, त्याला कोण हात लावत
सकाळी डायरेक्ट पिशवी मैदानातच येणार आहे. आता तिथपर्यंत तुम्ही कोणी हात लावू शकत नाही तिथे. लॉक लावलंय ना.
नाही. लावलं.
तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, सव्वीस गटाचे बैलगाडी मालक आपल्याला पीडीएफ पडेल. फक्त सकाळ वेळेत या पावसाचं वातावरण आहे, भले लवकर चारला पाचला फायनल होऊन द्या, काय अडचण नाही, पण पावसाच्या अडचणीत येऊ नये. पहिला गट एक ते पाच खाली नऊ वाजता बरोबर जाणार आहे. जे हजर राहणार ते हजर, जे नसणार ते नसणार. या ठिकाणी कमिटीला सांगतो आणि अं, सकाळ राहिलेले एकशे शहाऐंशी पावते निघतील. धन्यवाद.